खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या शुभहस्ते महात्मा फुले अभ्यासिकेचे उद्घाटन. गुणवंत व उल्लेखनीय कामगिरीबद्दल अनेकांचा संजय खाडे यांच्यातर्फे सन्मान. वणीतील जटाशंकर चौक येथे महात्मा ज्योतिराव फुले अभ्यासिकेचे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या शुभहस्ते आज उद्घाटन करण्यात आले. या अभ्यासिकेच्या इमारतीचे व येथील सुसज्ज व्यवस्था व बैठकी कक्षाचे निरीक्षक यावेळेस खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केले. वणीतील अग्रणी क्रमांकाची अभ्यासिका संजय रामचंद्र खाडे यांनी निर्माण करून या अभ्यासिकेमुळे विद्यार्थ्याचे भविष्य खऱ्या अर्थाने उजळून निघेल असे अनेकांनी यावेळेस बोलून दाखवले आहे व संजय खाडे यांच्या उपस्थितीत मान्यवरांकडून भरभरून कौतुक केले. गुणवंत विद्यार्थ्यांच्या तसेच उल्लेखनीय कार्यक्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार समारंभ शेतकरी मंदिर वणी येथे संपन्न झाला. प्रास्ताविक भाषणात फाउंडेशनचे अध्यक्ष संजय खाडे यांनी अनेकांच्या मागणीला घेऊन आज रोजी स्वर्गीय रामचंद्र खाडे यांच्या स्मरणार्थ ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली असल्याचे ते बोलले. वणी विधानसभा क्षेत्रातील अनेक जण स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मुख्यालय गाठून त्यांना इतर अभ्यासिकेत प्रवेश मिळत नाही, त्याची अवहेलना होते, पाहिजे तशा सुविधा मिळत नाही. त्यासाठीच त्यांनी निर्माण केलेल्या अभ्यासिकेत उत्तम बैठक व्यवस्था, एसी ऑनलाईन अभ्यास, सुसज्ज लायब्ररी व अत्याधुनिक सुविधा अशा भरपूर सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्वर्गीय रामचंद्र खाडे यांच्या स्मरणार्थ ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली असल्याचे आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हटले. कार्यक्रमाच्या उद्घाटिका खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी संजय भाऊ खाडे यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या योगदानातून आपल्याला यश आलं अशा त्या बोलल्या. त्यांनी निर्माण केलेल्या अभ्यासिकेचा परिसरातील विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल व या अभ्यासिकेचे भव्यता व तसेच तेथील व्यवस्थेचे व खाडे यांच्या कल्पकतेचे खासदार धानोरकर यांनी कौतुक केले. आपल्या लोकसभा क्षेत्रातील तीनही विधानसभा क्षेत्रात स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या नावाने भव्यदीप अभ्यासिका तयार करण्याचा मानस त्यांनी यावेळेस व्यक्त केला. आमदार सुधाकर अडबाले यांनी संजय खाडे यांचे कौतुक करत त्यांनी विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यासाठी केलेली उत्तम कामगिरी ही प्रशंसनीय असल्याचे ते बोलले. परिसरातील या अभ्यासिकेचा लाभ घेण्याचे आवाहन अडबाले यांनी केले. त्यानंतर उत्तम गेडाम यांच्या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पुस्तकाचे मर्म व निर्मितीचा प्रवास उत्तम गेडाम यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. मंचावर डॉक्टर भालचंद्र चोपडे, नरेंद्र ठाकरे, ॲडव्होकेट देवीदास काळे, प्राध्यापक दिलीप मालेकर, विजय मुकेवार, अरुणाताई खंडाळकर, महेंद्र लोढा, प्रमोद वासेकर, टीकाराम कोंगरे, पुरुषोत्तम आवारी, जयसिंगराव गोहोकार, प्रशांत गोहोकार, पवन एकरे, राजेंद्र कोरडे, विजयभाऊ मुकेवार व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा व उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल नागरिकांचा मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला.
त्यानंतर करिअर काउन्सिलर विजय मुसळे यांचे देश विदेशातील शिक्षणाच्या संधी या विषयावर व्याख्यान झाले. या व्याख्यानमालेचा लाभ उपस्थितांना, नागरिकांना, विद्यार्थ्यांना झाला. कार्यक्रमाचा समारोप सुरुची भोजनाने झाला. कार्यक्रमाचे संचालन प्रदीप बोरकुटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शंकरराव वराठे यांनी केले. WANI NEWS EXPRESS bureau report.